श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, घरात शांतता लाभावी, सर्व प्रकारच्या ज्या कटकटी आहेत, इडापिडा आहे ती दूर व्हावी, घरामध्ये सुख समाधान हे लाभावं. याच्यासाठी आपल्याला आज प्रत्येक महिलेला कापरासोबत ही एक जी वस्तू आहे ती आपल्या घरामध्ये संध्याकाळी सायंकाळी जाळायची आहे की ज्यामुळे सुख समाधान हे लाभतं, कटकटी, वास्तुदोष आणि पितृदोष हा श्रीकृष्णांच्या कृपेने नाहीसा होतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की बाळ गोपाळ कृष्णांना अतिशय प्रिय होती ती म्हणजे गाय. सतत गायीच्या सहवासात बाळकृष्ण होते आणि ज्या या ठिकाणी गाय असते त्या ठिकाणी सुख समृद्धी ही नांदायला सुरुवात ही होत असते. तर आजच्या दिवशी आपण गाय आणि वासराची मूर्ती देखील खरेदी करू शकतो आणि आजच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे कोणता, तर आपल्याला घ्यायची आहे गायीची शेण. अतिशय छोटासा उपाय आहे. शेणकूट जे आपल्याला कुठंही कोणत्याही जिथे देवाचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी आपल्याला भेटून जाईल. 10 ते 20 रुपयाला 5 शेणकुटं असतात, तर ते आपल्याला घ्यायचं आहे एक छोटंसं पॅकेट, त्याच्यामधील एकच शेणकूट घ्यायचं आहे आणि हे शेणकूट आपल्याला संध्याकाळच्या वेळी प्रज्वलित करायचं आहे. ते कसे, एक थोडीशी छोटीशी धूपदाणी घ्यायची आहे किंवा एक प्लेट घ्या, त्याच्यामध्ये मातीची पंती देखील घेऊ शकता, मातीची प्लेट घेऊ शकता, त्यामध्ये या गायीच्या शेणीचे तुकडे करून ठेवायचे आहेत. त्याच्यावरती शुद्ध गायीचे तूप थोडंसं टाकायचं आहे आणि त्याच्यावरती भीमसेनी कापराचा एक तुकडा हा आपल्याला ठेवायचा आहे आणि हे प्रज्वलित करायचं. हे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला देवांची आरती करायची आहे, नंतर आपल्या तुळशीची आणि आपल्या मुख्य दरवाजाची आरती करायची आहे. हे करून झाल्यानंतर त्या गायीच्या शेणीचा धूर होईल, हा जो धूर आहे तो संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. टॉयलेट आणि बाथरूम सोडून किचन, बेडरूम, हॉल, तुमचे ज्या काही रूमा असतील त्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हा धूर पसरवायचा आहे. हा धूर पसरवून झाल्यानंतर आपल्याला ही जी धूपदाणी आहे ती घराचा ब्रह्मस्थान जे आहे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आपल्या घराचे ब्रह्मस्थान आपल्याला माहीत नसेल तर अशा वेळी आपण देवघरामध्ये ही धूपदाणी ठेवू शकता. यामुळे घरातील पूर्णपणे जे निगेटिव्हिटी आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहेत हे संपूर्ण नाहीसे होतात. देवाला मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील सर्व प्रकारचे जे दोष आहेत, इडापिडा आहे ती निघून जाऊ द्यात आणि आमच्या घराला सुख, शांती, समाधान हे लाभू द्यात, ही विनंती आपल्याला गोपाळ बाळकृष्णांच्या चरणी करायची आहे. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.